गणेश उत्सवासाठी सार्वजनिक गणपती मंडळाची लगबग सुरू झाली. बाप्पाच्या स्वागतासाठी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वजण आतुर झाले असतानाच प्रशासनानेही तयारी सुरू केली आहे. आज दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी तहसील प्रांत येथे गणेश उत्सव साजरा करण्यासाठी आयोजित बैठक पार पडली. याप्रसंगी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी असे सांगितले की येणारा गणेश उत्सव हा सर्वांनी शांततेत व नियमात राहून साजरी करावा. तसेच नियमांचे पालन करून आनंदात व जल्लोषात हा उत्सव पार पाडावा, असे आवाहन त्यांच्याकडून करण्यात आले. तसेच उपस्थित इतर मान्यवरांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
आता काही इश्यूज आपले लोकांनी सांगितले, त्या इश्यूबद्दल सर्वात आधी मी सांगू इच्छितो की आता मोकाट जनावरांचा एक मोठा इश्यू झाला. त्याच्यामध्ये आपले जे शिवसाहेब आहेत त्यांनी आता खात्री दिलेली आहे. आमचे जे पोलीस प्रशासनचे अधिकारी ते पण त्याच्यामध्ये त्यांचा सहयोग करतील, सहभाग घेतील आणि जे मोकाट जानवर जे लोकांचे आहेत, त्यांना आपण ते काय आपण लांब तिथे सोडून येऊ, जेणेकरून त्यांना त्रास होईल. आपण त्यांना एकदा जप्त करू आणि त्यांना आपण ते सोडून येऊ आणि नंतर त्यांना सोडणार नाही आणि त्यांचे जे मालिक आहेत त्यांना आपण नोटीस वगैरे देऊ. आपले जो मोकाट जानवर आहे ते आपल्याकडे ठेवले पाहिजे. असं नाही की एकदा आपण दूध वगैरे काढला आणि नंतर जनावर सोडून दिला, असं नाही झाला पाहिजे. नंबर एक. नंबर दुसरा जो होता ते फ्लॅक्स बोर्ड्स बद्दल होता. ते बरेच ठिकाणी जे फ्लॅक्स बोर्ड वगैरे लावले असतात ते बेसिकली ते बिना परमिशनचे असतात. त्यांच्यामध्ये माझ्या असे अपेक्षा आहे की आपण जे महाराष्ट्र जे Prevention of Defacement of Public Properties विद्रुपीकरण कायदा आहे, त्यांच्या अनुषंगाने आपण ते आम्हाला ते त्यांची कंप्लेंट्स वगैरे द्या, आम्ही त्यांच्यावर कारवाई वगैरे करू. आणि एखादे फ्लॅक्स वगैरे एक दिवस साठी ठीक आहे, ते एक सण उत्सव आला आपण ते फ्लॅक्स लावले, ते पुढच्या दिवशी किंवा 2 दिवसानंतर ते आपोआप काढले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आमची पोलिसांची गरज असेल तर आम्ही तुम्हाला पोलीस देतो, आपण ते आपल्या वतीने ते काढून घ्यावे. तिसरा एक इश्यू होता आपला रोडच्या जे पार्किंग आहे किंवा जे रोड्स पर जे आपले जे व्हेकल्स लावण्याची पद्धत आहे, त्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट असं आहे की आपले श्रीरामपूरची जे रोड्स आहेत ते खूप मोठी आहे. असे नाही की ते एकदम नॅरो आणि ते आहे. त्याच्यामध्ये ते थोडीशी सिविक सेन्स थोडासा सर्वांमध्ये आला पाहिजे की ते एकदा ते मोटरसायकलवर गेले, दुकानाच्या समोर रोडवर लावली की मी 2 मिनिटात येतो, असं नाही. आता आपले अहमदनगर शहरमध्ये जे आपला जे कापड बाजार आहे, ते कापड बाजार खूप त्याच्यामध्ये ते प्रॉब्लेम होता. त्याच्यामध्ये जे आपले नगरपालिका होती, जे आपले PI होते, त्यांनी काही एक रोडवर एक ते काय डोरी बांधली, रोडवर दोन्ही साईडला एक रोडी बांधली, रोडवर एक दोरी त्यांनी एक टाकून दिली आणि लोकांनी असे इन्स्ट्रक्शन दिले की जे जो दोरी आहे त्यांच्या आतमध्ये पार्किंग करा किंवा तिथे पट्टे मारले. आता पट्टेचे बाहेर ते अगर आपण ते रोडवर पार्किंग वगैरे गेली तर सर्रास ते आपण वाहन उचला आणि ते वाहन ते आपले पोलीस स्टेशन लावा, त्यांच्यावर ते दंड करा. 2-4 दिवस आपण ते चांगली पद्धतीने ते राबवली तर लोकांनी आपोआप थोडीशी त्यांना थोडीशी भीती राहील आणि त्याप्रमाणे ते वाहन चांगली पद्धतीने लावतील. तसेच जे एस्टॅब्लिशमेंट्स आहे, बँक्स आहे किंवा हॉस्पिटल्स आहे किंवा ते दुकान आहे, त्यांना पण नोटीस द्या. तर तुमची पार्किंगची जी आहे डेसिग्नेटेड जागा आहे तुम्ही द्या, आणि नाही आहे तर तुमच्या एक ट्रॅफिक वॉर्डन किंवा पार्किंग वॉर्डन बाहेर ठेवा, जे कमीत कमी चांगली पद्धतीने लावतील. आता हे तो सर्वांना माहित आहे की आपल्याकडे थोडीशी पोलीस फोर्सची कमतरता आहे, लेकिन त्याच्यामध्ये जे आपण लोक आहेत त्यांना आपण नोटीस करून देऊ शकतात, त्याच्यामध्ये तुमची जिम्मेदारी आहे, त्याप्रमाणे आपण नोटीस द्या. आणि बेसिकली हा जो समस्या आहे ते आपले दोन मोठे जे रोड आहेत त्यांच्यावर जास्त समस्या आहे, त्यांच्यावरती अगर आपण कारवाई केली तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. आता नॉर्दर्न ब्रांचवर जे आपले जे गणपती विसर्जनचा जो पॉईंट आहे ते जो पॉईंट आहे थोडासा तिथे चांगली लाईटची व्यवस्था करणे, तिथे स्वयंसेवक ठेवणे, तिथे काही अनुचित प्रकार घडणार नाही यांची खबरदारी गरजेची आहे. तिथे काय आपण ते इरिगेशनवर वगैरे सांगून ते आपण पाणी सोडतात, पाणीचा वेग प्रचंड असतो, त्याच्यामध्ये काही आपले लहान मुले पण तिथे राहतात, तर त्यांची थोडीशी तिथे बॅरिकेडिंग वगैरे करून घेणे नगरपालिकेच्या वतीने आणि या पोलीस प्रशासनाच्या वतीने ते केला पाहिजे. आपले जो इलेक्ट्रिसिटी विभागाचे इथे जो लोक आलेले आहे अधिकारी, त्यांनी आपण सर्वांची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. लेकिन जे मोठे गणपती मंडळ आहे ज्यांनी मोठे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे ठेवलेले आहे त्यांनी वैकल्पिक पर्याय व्यवस्था आपली ठेवली पाहिजे. बेसिकली डीजे सेट किंवा इन्व्हर्टर असे काही वैकल्पिक व्यवस्था ठेवली पाहिजे. बेसिकली ते इलेक्ट्रिसिटीचा आपण प्रयास करू, ते इलेक्ट्रिसिटी जाणार नाही, लेकिन आपली पर्याय व्यवस्था सर्वांनी ठेवली पाहिजे. आपले लॉ अँड ऑर्डर बद्दल काही लोकांनी सांगितलं, त्यांच्यामध्ये सर्वांनी सांगू इच्छितो की आमचे जे पोलीस डिपार्टमेंट आहे ते सज्ज आहे. अगोदर अशी जे अफवा वगैरे पसरत होती त्यांच्यामध्ये तातडीने पोलीस डिपार्टमेंटने आणि आपले प्रशासनने त्यांच्या तातडीने दखल घेतली आणि ते चांगली पद्धतीने हाताळली सिच्युएशन. आपल्याला सांगू इच्छितो की अफवा पसरवणारे कोण लोक आहे, आपले मधले लोक आहे, त्यांनी एखादा मेसेज सोशल मीडियावर टाकताना थोडासा ते काळजी ठेवली पाहिजे की आपण सोशल मीडियावर काय टाकत आहोत. असं नाही की ते काय फॉरवर्डेड मेसेज आपल्याकडे आला आणि आपण डोके लावत बिना आपण ते त्यांना परत फॉरवर्ड केला. ते असा काही चुकीचा मेसेज आलेला आहे आणि पसरत आहे तर त्यांची माहिती आपले पोलीस डिपार्टमेंटने दिली पाहिजे की साहेब असा असा हा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये असा चुकीचा मेसेज ते पसरत आहे आणि त्यांच्यामध्ये आपली कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. मंडलमध्ये कोण कोण भेट देणारे अधिकारी आहे, रोज तिथे आपले अधिकारी भेट देणार आहे. आपले जो स्वयंसेवक आहे तिथे आपण सर्व स्वयंसेवक तिथे नेमणूक करावे, जेणेकरून ते आपले 24 तास तिथे राहणार. अहमदभाई सांगत होते की मोकाट जानवर आहे, एखाद्या जानवरने काहीतरी केला आणि पण नंतर काहीतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, असा नाही झाला पाहिजे. आपले जे सर्व मंडळ आहे तिथे आपले आपले स्वयंसेवक तिथे आपण ठेवले पाहिजे आणि त्यांनी जिम्मेदारी दिली पाहिजे. असं नाही की स्वयंसेवक तुम्ही नेमले आणि ते आता काय पोलीसचे लोक आपले गेले तिथे आणि ते असं सांगितलं की साहेब ते तो आता जेवणसाठी गेलेले आहे, इथे गेलेले आहे, तिथे गेलेले आहे, असं नाही झालं पाहिजे. तसेच जे नेहमीची जे सूचना आहे की भाई जे आपले जे गणेश मंडळ आपण टाकताना असा होणार नाही की ते आपल्या वाहतुकीला अडथळा होत आहे, आपण पूर्ण जे रोड कव्हर केला. बेसिकली आपला जो त्योहार आहे, सण आहे, चांगली पद्धतीने आपण ते साजरा केला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण पण लक्ष ठेवला पाहिजे. आपण ते रोडवर एक मोठा मंडळ टाकला किंवा मूर्ती जो आहे, मूर्तीची जे उंचाई वगैरे आहे ते चांगली पद्धतीने थोडी मर्यादित ठेवावी, जेणेकरून विसर्जन करताना काही अडचण वगैरे येणार नाही. आणि असा एक चांगला सांगितलं की प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती जे व्यतिरिक्त आपण ते शाडूची जे मूर्ती आहे त्यांच्या आपण नियोजन करावे. वर्गणीबद्दल काही लोकांनी सांगितलं, वर्गणी वगैरे साठी कोणाला काही अननेसेसरी मध्ये त्रास देण्याचा अजिबात सहन होणार नाही. वर्गणी जे आहे ते आपले मतलब आपले जे जसा लोक देतात त्याप्रमाणे आपण वर्गणी घेतली पाहिजे. असं नाही की तुम्हाला इतकी वर्गणी द्यावं लागेल, असं नाही झालं पाहिजे. एक इम्पॉर्टंट इश्यू आहे की आपण जे देखावे आरास वगैरे ठेवतो ते आरास देखावे जे आहे ते एकदम समाजपूरक किंवा जे लोकांमध्ये चांगला संदेश देणारे आरास देखावे तिथे ठेवले पाहिजे. असं नाही की काही लोकांची धार्मिक भावना किंवा धार्मिक तेढ निर्माण करणे, समाजामध्ये काही असा तेढ निर्माण होणे, असे आरास देखावे अजिबात ठेवू नका. आता बरेच असे सामाजिक उपक्रम आहेत, आपण वेगळे वेगळे ठिकाणी आपण असे सामाजिक उपक्रम ठेवत आहे, त्याप्रमाणे अगर आपण ठेवले तर एक चांगला पण होईल. आणि आता जिल्हा कलेक्टर साहेबांच्या वतीने ते आपला जे जिल्ह्यामध्ये जे सर्वात चांगला जे इनफॅक्ट जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये पण जे बक्षीस होती, मागच्या वेळी आपल्याला सांगतो की आपला पाथर्डीचा मंडळ होता, त्यांना भेटली होती 25,000ची बक्षीस भेटली होती. ते त्याच्यामध्ये सर्व जे एक आपला 360 डिग्री जे असते ना ते सर्व आपण ते बघणार आहोत. त्याच्यामध्ये कमिटीची स्थापना झालेली आहे जिल्हा कलेक्टर साहेबांच्या वतीने. त्याच्यामध्ये आता जे आपल्या आमदार साहेबांनी सांगितलं, त्याच्यामध्ये डीजे वगैरे वापरणारे त्यांच्या ते असे मंडळ आहे, त्यांना आपण ते कन्सिडर करणार नाही, ते अगोदर तुम्हाला सांगतो. आणि डीजेवर जे काही डेसिबलची जो आपली लिमिट आहे, ते अगर डेसिबलची लिमिट वगैरे आपण फॉलो केली नाही, त्यांच्यावर पण कारवाई होणार आहे. जे टायमिंगच्या बद्दल आपण सांगितलं, टायमिंगमध्ये आपण पाहूया, ते आपले कलेक्टर साहेबाकडे आहे, ते मोस्ट प्रॉब्ली राज्य शासनकडे त्यांच्यावर काहीतरी निर्णय होईल आणि कलेक्टर साहेबाच्या वतीने निर्णय होईल, त्याप्रमाणे आपल्याला सर्व मंडळाला आपण सांगू. बेसिकली काय आहे, टाइम खूप असते, चांगली पद्धतीने आपल्याला ते साजरा करायचा आहे, त्यामध्ये टाइम आपल्याकडे भरपूर असते. स्वयंसेवक जास्तीत जास्त नेमणूक करा आपण, जास्तीत जास्त म्हणजे महिला भगिनी तिथे आली बघण्यासाठी, तिथे काही कोणाची काही छेड वगैरे काढणार लोक आहे काही की नाही, तशा लोक आले तर तातडीने आमचे जे 112 आहे, डायल 112 आहे, त्याच्यामध्ये कॉल करा, आपल्या पोलीस स्टेशनला कॉल करा, जेणेकरून तिथे प्रतिसाद येईल. आपचे जो पोलीस अधिकारी इथे आहे, आपले ऍडिशनल SP साहेब आहे, आपले DYSP साहेब आहे, तसेच आपले PI आहे, दोघेही आपले SDM साहेब आहे, नगरपालिका CEO आहे, त्यांचे सर्वांचे नंबर याच्यामध्ये आहे. माझा नंबर तो सहज सर्वांकडे असणारच आहे. याच्यामध्ये नंबराची आपण लिस्ट देऊ, त्याच्यामध्ये मेसेज करा किंवा फोन करा, आपण ते तातडीने त्यांच्या काहीतरी जे तोडगा वगैरे आपण काढूया. आपण इथे सर्व उपस्थित आले त्याच्याबद्दल सर्वांचे खूप खूप अभिनंदन, खूप खूप धन्यवाद. करा किंवा फोन करा, आपण ते तातडीने त्यांच्या काहीतरी.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचवेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातींसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.